नाही कोणी
तिला बाहेर फिरायच्या वेळेस ताप नाही येत, घरात राहते तेव्हाच ताप येते. जोरात भूक लागली होती तुला? त्याने नाही घेतलं इंजेक्शन, स्वयाने घेतलं.
अरे उलटा का असं?
त्याला म्हणे घेतो का रे, देऊ का म्हणे, तर तो म्हणे नाही नाही गोळ्याच देऊन द्या म्हणे. मला हसायलाच आलं तिथे. त्या पण खूप हसल्या, म्हणे मस्त बोलतो हा. स्वयाला काय झालं असं विचारत होते, त्यांना असं वाटलं की आईला विचारा म्हणून मला विचारत होते. तर ही माझ्या तोंडाकडे पाहायला लागली. म्हटलं सांग तूच काय काय दुखते, काय काय होते. तर तिने सांगितलं. ते म्हणे अरे बापरे, हिला तर छान सांगता येते म्हणे. आणि इंजेक्शन घेतलं ना तिने, तर तिला म्हणे किती स्ट्रॉंग आहे का म्हणे तू, छान आहे म्हणे मस्त आहे ना सर. हा. <laughs> तिला जायच्या अगोदरच म्हटलं मी, स्वया तिथं असं असं विचारते, तू पहिले की हे कर, क्लीन कर.
काही होत नाही ना, 2 मिनिटांमध्ये भेटून जाईल. 2च मिनिटं लागत आहे.
आ करायसाठी म्हणे तिला जीभ दाखव वगैरे. काय ग पिल्लू कुठे गेलं? आम्ही गावाला गेलो होतो स्वयाचे पप्पा, तर ते पिल्ल्याला कोणी देत नसेल काही दूध वगैरे, तर बिचारा मेला ते.
काय असं काही
हा ना, अहो ते यांच्याकडे होतं म्हणे, दिसलं ताईच्या घरात सोफ्याखाली पडलं होतं म्हणे, बेशुद्ध होतं म्हणे तेव्हा. म्हटलं तिला पाणी घे दूध घे काही देते म्हटलं जरासं, त्याचं लक्षातच नाही आलं म्हणे द्यायचं. काय ग बाई, दिवसभर कुठे गायब राहते? हं? चालली? झालं का पिणं? झालं पिणं झालं का? हं? ओ शेपटी तर बरीच लांब आहे. म्याव म्याव, तू तर मोठी छान आहे ग. हं? तू तर मोठी छान आहे ग. काय झालं? हं?
काय झालं तुला? अशा हात लावते तुला, हात लावते अशा. swayank काय करतो? काय करतो swayank? काय करतो swayank? पुष्ट मोठी लाडात आली की काय? पुष्ट मोठी गोड हलवते. हां हा, म्याव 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 म्याव. अजून असं करायचं, असं करायचं. झालं?
अजून दे.
बनवून देऊ. तिखट नाही लागलं तुला? बनवून देते मग.
मम्मी, मी तिला हात लावू?
ला. त्या बघ, त्या बघ, अंगाला खेळते, मस्ती करते ती, मस्ती.
आई, आई.
इकडे बघ swayank, swayank इकडे बघ. ओय डुगू, ओ गो बाई गो, ढेकर आली.
मम्मी, तिचे पाय असे काऊन आहे? ए, ए.
कुठे कुठे घुसून आली तू? मांडीवर बसते की काय? जाऊ दे, ढकलू नको, बसू दे तिला. चल उठ,
तिचे.
पकड हातला.
आई, पकडू तिला.
सर लाईट लाव ग.